आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. सुसंस्कृत नेत्यांच्या जिल्ह्यामध्ये एक अत्यंत खुनशी, कपटी, वैरभावना जागृत ठेवणारा, द्वेषाचे राजकारण पराकोटीचं करून विरोधकांची कुटुंब उद्ध्वस्त करण्यापर्यंत, त्यांच्या संस्था उद्ध्वस्त करण्यापर्यंत प्रयत्न करणारा एक नेता या तालुक्यामध्ये जन्माला आला. हे या तालुक्यातील जनतेच्या दृष्टीने दुर्दैवाची बाब आहे. या तालुक्याचा नेता कुटील कारस्थान करीत आहे. राज्याचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांचा खरा चेहरा महाराष्ट्रासमोर आणला. सुसंस्कृत, शांत व विचारी मुखवटा परिधान केलेले जयंत पाटलांचा मुखवटा गळून पडला आहे. झारीतले शुक्राचार्य बनून राहणाऱ्या जयंत पाटील यांचे राजकारण हद्दपार करण्यासाठी उर्वरित आयुष्य खर्ची घालेन, असे प्रतिपादन सांगली जिल्हा भाजप अध्यक्ष निशिकांत पाटील यांनी केले. इस्लामपूर येथे आयोजित पत्रकार बैठकीत ते बोलत होते. यावेळी ते पुढे म्हणाले, तालुक्यातील ही दुष्ट प्रवृत्ती संपवण्यासाठी जनतेने मला साथ द्यावी, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. या पत्रकार बैठकीस भाजपचे प्रदेश सदस्य व विधानसभा प्रभारी प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, तालुका अध्यक्ष निवास पाटील, महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्ष सुरेखा जगताप, शहर अध्यक्ष अशोकराव खोत, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील, ओबीसी सेलचे अध्यक्ष मधुकर हुबाले, निशिकांत दादा युथ फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील, निशिकांत दादा स्पोर्ट्स फाउंडेशनचे अध्यक्ष अजित पाटील, तालुका उपाध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय पाटील, भास्कर मोरे, सरचिटणीस यदुराज थोरात, प्रवीण परीट, विश्वजित पाटील, भास्कर कदम, रणजित माने यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
सांगली जिल्हा वेगळ्या राजकीय संस्कृती आणि संस्काराचा आहे. गुलाबराव पाटील, स्वर्गीय नागनाथ नायकवडी, स्वर्गीय एन डी पाटील दाजी, स्वर्गीय लोकनेते राजाराम बापू पाटील, स्वर्गीय जी डी बापू लाड अशा अनेक सुसंस्कृत नेत्यांचा जिल्हा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. सांगली जिल्ह्यातील तत्कालीन अनेक नेते मंडळींचा वैचारिक मतभेद असायचे, विकास कामासाठीचे मतभेद असायचे. ते मतभेद निवडणुका संपल्या ते मतभेद संपून जायचे. किंबहुना विरोधकांच्या चांगल्या धोरणाला, चांगल्या विचाराला पाठिंबा देण्याचं काम स्वर्गीय वसंतदादांनी सातत्याने या जिल्ह्यामध्ये केलं. अशा सुसंस्कृत नेत्यांच्या जिल्ह्यामध्ये एक अत्यंत खुनशी, कपटी, वैरभावना जागृत ठेवणारा, द्वेषाचं राजकारण पराकोटीचं करून विरोधकांच्या कुटुंब उद्ध्वस्त करण्यापर्यंत, त्यांच्या संस्था उद्ध्वस्त करण्यापर्यंत प्रयत्न करणारा एक नेता या तालुक्यामध्ये जन्माला आला. ही या तालुक्याची, या तालुक्यातील जनतेची खूप मोठी दुर्दैवाची बाब आहे. तालुक्याच्या जनतेच्या दृष्टीनं खूप मोठी दुर्दैवाची बाब आहे. स्वर्गीय वसंतदादा आणि स्वर्गीय राजाराम बापू यांच्या वैचारिक मतभेदाचा लढा हा संपला असताना सुद्धा त्यांच्या निधनानंतरही तीन पड्या तो द्वेष डोक्यात ठेवून स्वर्गीय दादा ते दादांचे नातू विशाल पाटलांच्या पर्यंत, प्रतीक पाटलांच्या पर्यंत दादा घराण्याचं राजकीय अस्तित्व संपवण्याचं, त्यांना राजकीय दृष्ट्या उद्ध्वस्त करण्याचं कुटील कारस्थान या तालुक्याचा नेता करीत आहे. ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. काल महाराष्ट्र राज्याचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग साहेब यांनी माजी मंत्री तथा या तालुक्याचे आमदार, पस्तीस वर्ष राहिलेले आमदार यांचा खरा चेहरा महाराष्ट्राच्या पुढे आणला. सुसंस्कृत, शांत व विचारी मुखवटा परिधान केलेले जयंत पाटलांचा मुखवटा गळून पडल्यानंतर त्यांचा मूळ चेहरा समोर आल्यावर या जिल्ह्यातल्या अनेक राजकीय लोकांना त्यांच्यावर आलेले प्रसंग किंवा आणले गेलेले प्रसंग राजकीय जीवनातून त्यांना उठवण्याचे केलेले कटकारस्थान हे डोळ्यासमोर आले असतील. माझ्यासारखा कार्यकर्ता सर्वसामान्य कुटुंबातून पुढे येऊन शैक्षणिक व आरोग्य मंदिर उभा करतोय व हजारो रुग्णांना मोफत उपचार करतोय. जात पात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन रुग्णसेवाच ही ईश्वर सेवा म्हणून काम करतोय. अशा सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीलाही वाळवा तालुका इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील पस्तीस वर्ष आमदार असलेल्या व्यक्तीनं खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचं कटकारस्थान केलं होतं. त्याचा पर्दाफाश कालच पोलीस आयुक्त किंवा पोलीस महासंचालक परमवीर सिंग यांनी जाहीररित्या केलेला आहे. जी संस्था, जे आरोग्य मंदिर ते संपवायला निघाले होते त्या संस्थेचे संचालक आणि उपाध्यक्ष म्हणून माझी सत्तर वर्षाची आई, माझी पत्नी आणि मागासवर्गीय समाजाचा चेअरमन म्हणून काम करतायत एक व्यक्ती, मागासवर्गीय समाजातील एक व्यक्ती चेअरमन म्हणून काम करते.
त्या संचालक मंडळावरही गुन्हा दाखल करा असा दबाव ते पोलीस प्रशासनावर आणत होते, हे आता सिद्ध झालेलं आहे. इथून पुढं निशिकांत पाटील ही व्यक्ती जयंत पाटलांच्या या द्वेषाच्या, कपटीपणाच्या, राजकीय दृष्ट्या विरोधकांना संपवण्याच्या व सातत्यानं वैरभावना जपणाऱ्या खलता खलनाई खलनायक म्हणून सुपरिचित असलेल्या आणि विकासाच्या आड जहारीतले शुक्राचार्य बनून राहणाऱ्या जयंत पाटलांचं राजकारण हद्दपार करण्यासाठी उर्वरित आयुष्य खर्ची घालेल. परमेश्वरांनाही मला त्यासाठी बळ द्यावे, आशीर्वाद द्यावे आणि सामान्य जनतेनं यासाठी मला साथ द्यावी. या तालुक्यातील दुष्ट प्रवृत्ती राजकीय दृष्ट्या संपवण्यासाठी खंबीरपणानं पाठिंबा द्यावा असं जाहीर आव्हान या निमित्ताने मी करतो. आर आर पाटलांच्या निधनानंतर रोहित पाटील यांनाही त्रास देण्याची भूमिका ते घेत असतील, म्हणजे विशाल पाटील, रोहित पाटील, राजेंद्रनाथ देशमुख, संग्राम देशमुख, संभाजी पवार साहेब, त्यांची मुलं पृथ्वीराज पवार अशा अनेक लोकांना त्यांनी राजकारणातून उद्ध्वस्त करण्याचा षडयंत्र रचलेलं आहे. ते षडयंत्र वाळवा तालुक्यातील स्वाभिमानी जनता तसेच इस्लामपूर विधानसभेमधील स्वाभिमानी जपणारी व आत्मसन्मान असणारी जनता उधळून लावेल यामध्ये मला शंका नाही. या कृत्याबाबतीत ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्या दबावाला बळी पडून खोटे गुन्हे दाखल केलेत, त्यांना ज्या ज्या अधिकाऱ्यांनी साथ दिली त्यांच्यासह सर्वांच्यावर कायदेशीर सल्ला घेऊन उच्च न्यायालयात याचिका दाखल केली जाईल. तो उच्च न्यायालयामध्ये दाद मिळेल, न्याय मिळेल, दाद मागितल्यावर न्याय मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.